आता तो पंचावन्न वर्षाचा प्रश्न होता का आणखीन किती वर्षाचा हा भाग नाही आहे, परंतु प्रश्न होता एवढं खरं. आणि मी जेव्हा निवडून आलो इकडे त्यावेळेला मला तो खोदलेला दाखवलं, तो बहुतेक बुजलेला होता, थोडाफार शिल्लक होता. तर मला सांगण्यात आलं की बा हे पुणेगावचं पाणी येतं तर ते हा कालवा व्यवस्थित केला पाहिजे. मग ते कालवा पूर्णपणे खोदून काढण्याचं काम जे आहे त्याच्यासाठी सगळं प्लान्स, एस्टिमेट, पैसे सगळं लागतं ना, इथून तिथून. मग ते सगळं ते ते केलं. केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ते पुणेगावचं त्याला वेळ असं आहे. <clears throat> मी मुंबईचा माणूस, मुंबईचा महापौर, तानसा तानसा तर जो जुना आहे, पण वैतरणा, मध्य वैतरणा, अपर वैतरणा बांधले, काय मोठे मोठे लोखंडी पाईप टाकले तर घरात पाणी. आता मला हे माहीतच नाही की काय काय कसं कसं करायचं ते. त्याच्यामुळे मी आपल्या काही सवंगडी घेतले बरोबर, त्या अधिकारी आणि कामाला लागलो. आणि नंतर आलं की आता हे पुणेगावचं पुणेगाव जेव्हा ओव्हर ओव्हरफ्लो झालं तर पाणी येणार आणि नाही झालं तर नाही येणार. मग काय करायचं, त्याच्यावर विचार सुरू झाला. मग काय, मग झिरवळ साहेब वगैरे जे आहेत त्यांच्याशी चर्चा केली, कारण पाणी तर त्या भागात पाऊस आहे, तीन हजार मिलीमीटर पाऊस पडतो तिकडे त्या भागामध्ये, त्या मांजरपाड्याच्या भागात, आणि ते पाणी जे आहे ते म्हणजे सगळीकडे पलीकडे वाहून जातं. तसंच जो माझा आमचा जो माझ्या माहितीप्रमाणे त्या सगळ्या भागामध्ये नारपार आणि तो सगळा गोदावरी पट्टा पंचावन्न टी एम सी पाणी आहे, ते सगळे तिकडे वाहून जातं किंवा गुजरातला जातं किंवा कुठे जातं. जळगावच्या तिथे तापीचं नव्याण्णव टी एम सी पाणी उकायलं जातं. खरं म्हणजे ते आपलं पाणी आहे, ते आपण त्याला अडवू शकलो नाही. त्याच्यासाठी दहा पंधरा वर्ष अनेक वेळेला मी विरोधी पक्षात असतानासुद्धा विधानसभेत आंदोलन केलेलं. बरं, मग आता म्हणलं हे पाणी आणलं पाहिजे. कायदा असा आहे की ज्या राज्याच्या धर्तीवर पाऊस पडेल ते पाणी त्या राज्याचं. मग डोंगराची एक मोठं सह्याद्री डोंगराची रांग आहे, त्याच्या पलीकडे सुद्धा महाराष्ट्र आहे, जो आपण म्हणतो ना देवसाने आणि जो मांजरपाडा तो भाग आहे, आणि तिथे हा एवढं प्रचंड जो पाऊस पडत होता, संपूर्ण पट्ट्यात पाऊस पडतोय तो, त्यातला हा छोटा भाग आहे कम्पॅरेटिव्हली, काय सगळं म्हणत नाही, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा भाग आहे तो. तर हा छोटासा भाग जो आहे याचं पाणी जे आपण जर आणू शकलो इकडे तर प्रयोग करायला काय हरकत आहे. आणि मग दोन हजार नऊला नाशिकला कॅबिनेटची मिटिंग झाली अशोक चव्हाण अध्यक्ष होते, म्हणजे मुख्यमंत्री होते, आणि त्यावेळेला आम्ही तो प्रश्न मांडला, हे पाणी असं चाललं हे आपण अडवलं पाहिजे सगळं पाणी. त्यावेळेला ठरलं की असे वळण बंधारे म्हणजे पाणी तिकडे जाणार नाही, पाणी अडवायचं आहे काय, असे आपण बंधारे बांधायला त्यांनी परवानगी दिली. आणि मग पहिलंच काम जे आपण हातात घेतलं आणि छोट्याशा त्या भागामध्ये मगाशी सांगितलं झिरवळ आणि आम्ही सगळे जाऊन अभ्यास केला, कुठून कुठून पाणी जास्त येतात, ओहोळ कुठून येतात. मला वाटतं सात आठ दहा पंधरा छोटे छोटे तिथे आम्ही ते डॅम्स बांधलेले आहेत छोटे. आता त्याला डॅम्स म्हणता येणार नाही, वळण बंधारेच म्हणायला पाहिजे, कारण त्याचं काम काय आहे की तिकडे जाणारं पाणी अडवणं. आता त्या तिकडे पाणी जाणं अडवलं की मग ते पाणी जे आपल्याकडे आणायचं कसं, हा परत मुद्दा. मग कारण डोंगराची रांग, आणि मग साडे दहा अकरा किलोमीटरचा बोगदा तयार केला, त्याच्यामध्ये दोन ट्रक्स जातील एवढा मोठा बोगदा आहे तो. म्हणजे ते पाणी तिकडे तुंबलं, थोडक्यात म्हणजे जाणारं पाणी तुंबलं की ते आपोआपच त्या बोगद्यात येणार, हा त्याच्या पाठीमागचं साधं त्याचं गणित आहे. परत दुसरं असं करून तो पाणी इकडे आम्ही आणलं. पाणी आणलं तर मागच्या पंचवार्षिकच्या वेळेला ते पाणी पोचलं बाळापर्यंत, बाळापूर कुठेतरी पोचलं आणि ठीक आहे पाणी पोचलं. की हा जो कालवा केला तिथून सगळं ते मांजरपाण्याचं पाणी पुणे गावला येतं, पुणे गावरून ते दरसवाडी आणि मग पुढे असं आहे. तर पुणे गावला त्यांनी तो क कालवा अरुंद केला, छोटा, आणि पुढे मोठा केला. खरं म्हणजे सुरुवातीला मोठा, मग हळूहळू लहान लहान होत गेले. आणि परत तो काल शेतकऱ्यांमधले शेतकरी ओरडायचे, बंद करा बंद करा बंद करा, आमची घरं चालली वाहून, आमची जमीन उपाळली. मग तो बंद करायला लागायचा. तर करायचं तरी काय मग याच्यावर? बरं ते आडवा तिडवा ओबड धोबड, कुठे मध्येच खडक वरती आहे काय, तिथेच पाणी तुंबायचं, पाणी पुढे जायचंच नाही. शेवटी दोन तीन आणि मला असं वाटतं पावणे दोनशे साठ पावणे तीनशे कोटी रुपयाचे कामं, एक तर पुणेगाव ते दरसवाडी एक कॉन्ट्रॅक्टर, दरसवाडी ते डोंगरगाव दुसरा कॉन्ट्रॅक्टर, असे दोन कॉन्ट्रॅक्टर नेमले आणि कामाला सुरुवात केली की हे नीट करायचे, सायंटिफिकली नीट करायचे व्यवस्थित, मातीकाम पण दाबून द्यायचं आणि त्याच्यावर सिमेंट कॉन्क्रीटचं अस्तरीकरण करायचं. त्याचं काम होतं ते.
पण आम्ही त्या दोन्ही कॉन्ट्रॅक्टरच्या मागे लागून सात आठ महिन्यामध्ये हे बरंचसं काम केलं. ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त काम झालं असेल बहुतेक, नव्वद टक्क्यापर्यंत झालं, तरी दहा पंधरा टक्के अजून आहे शिल्लक. तरी त्यांनी केलं, कारण ते दीड वर्षाचं काम अर्ध्या वेळेत आपण करून घेतलं. मशीन्स लावल्या, खूप सतत काम करून. आणि मग त्यामुळे आता जो पाऊस जो पडला ते सगळं पाणी व्यवस्थित एका तासाला दोन किलोमीटरने ते पाणी धावलं. तास म्हणजे अर्धा तासात एक किलोमीटर. पूर्वी एक किलोमीटर यायला चार चार पाच पाच सहा सात ताससुद्धा जायचे, यायचंच नाही पाणी पुढे, किंवा एकाच ठिकाणी थांबून जायचं, पुढे फुटायचं. आणि मग ते सगळं जे आहे दरसवाडी पण फुल झाला. पहिल्यांदाच दरसवाडी एवढं फुल झालं. मी आता जाऊन आलो आणि तिथून मग दरसवाडीवरून आत्तासुद्धा नव्वद शंभरच्या क्युसेक पाणी सुरू आहे. मांजरपाड्याचं पाणी अजून भरपूर येत आहे. ते तिथून पुणेगाववरून पण शंभर क्युसेकने सोडलेलं आहे, कारण पुढे मग आणखीन ते ओव्हरफ्लो होईल का कालवा वगैरे, म्हणून ते थांबले नाही तर पाणी आहे अजून खूप. मग शेवटी आता ते पाणी येत आहे, येऊ शकतच नव्हतं. मी तो कालवा तयार केला, पण मी पाहिलं की ओव्हरफ्लो, एक तर तो ओव्हरफ्लो होत नाही, ओव्हरफ्लो झाला तर फार थोडा होतो. ते मांजरपाड्याचं पाणी जे आम्ही वळवलं आणि ते पाणी जे आहे त्या पुणेगावमध्ये टाकलं आणि मग ते पाणी जे आहे परत दरसवाडे असं करून ते आणलेलं आहे. ओव्हरफ्लो नाही झालं, हा रेग्युलर पाणी सप्लाय आहे. जो रेग्युलर तीन हजार मिलीमीटर पाऊस पडतो मांजरपाड्याच्या त्या भागामध्ये ते पाणी येते.